कागल नगरपरिषद निवडणुकीत उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आज नामनिर्देशन सादर करण्याच्या अंतिम दिवसापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी तब्बल बावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. प्रशासनाच्या माहितीनुसार एकूण त्रेपन्न नामनिर्देशन पत्रे प्राप्त झाली आहेत. कागल नगर परिषदेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज नामांकन प्रक्रियेला मोठा प्रतिसाद मिळाला. दुपारी तीन वाजेपर्यंत मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार नगराध्यक्ष पदासाठी एक आणि नगरसेवक पदांसाठी बावन्न असे एकूण त्रेपन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. निवडणूक कार्यक्रमानुसार निश्चित केलेल्या मुदतीत इच्छुकांनी आपली नामनिर्देशन पत्र दाखल करावीत असं आवाहन मुख्याधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी अजय पाटणकर यांनी केलं आहे. या प्रक्रियेसाठी तहसीलदार वाकडे हेही उपस्थित होते. सर्व अर्जांची पुढील तपासणी आणि निवडणूक कार्यवाही ही महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार करण्यात येणार आहे. कागलमध्ये यंदाच्या निवडणुकीत वाढता उत्साह आणि उमेदवारांची वाढती संख्या पाहता आगामी निवडणूक रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.